राम राम. बैलाच्या शिंगातील शिंगोळे बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाव चमचा मीठ, एक चमचा साजूक तुपाचं कडकडीत मोहन घालू. यामुळे शिंगोळे वातड न होता कुरकुरीत होतात. पिठाला तूप व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. थोडं थोडंसं पाणी घालून घट्ट पण छान मऊ कणिक मळून घेऊ. घट्ट कणकेमुळे शिंगोळे वळताना सोपे जातात, आकार चांगला येतो. आता कणकेतून छोटा गोळा घेऊन हाताला तेल लावून लांबट गोल करायचा आहे. लांब करून झाल्यानंतर दोन्ही टोक एकमेकांना जोडायची आहे आणि बोट जाईल इतपत गोलाकार आकार करायचा आहे. अशा प्रकारे शिंगोळे वळून घेऊ. शिंगोळे तळण्यासाठी मध्यम आचेवर तेल तापवून घेऊ. गरम तेलात एक एक करून शिंगोळे सोडू. गॅसची फ्लेम लो. शिंगोळे टाकल्यानंतर गॅस मीडियम करू आणि झाऱ्याच्या मदतीने आलटून पालटून सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊ. तळलेले शिंगोळे प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे त्यावरती काढून घेऊ आणि उरलेले शिंगोळे याच प्रकारे तळून घेऊ. तर शिंगोळे तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.